BARTI, TRTI, ARTI, SARTHI आणि MAHAJYOTI या स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप व स्टायपेंड दिला जातो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये याबद्दलची संपूर्ण माहिती घेऊया की यासाठी आपण कसं प्रोसेस करू शकतो. सर्वात आधी आपण पाहू अर्ज कधीपासून सुरू होणार आहेत, म्हणजे आपण ज्यासाठी अप्लाय करू शकू. नंतर आपण पाहूया की कोणत्या कॅटेगरीसाठी कोणती संस्था असेल, कोणती संस्था ही कोणत्या कॅटेगरीसाठी वर्क करेल. नंतर आपण पाहूया की स्कॉलरशिप व स्टायपेंड कसा मिळेल, म्हणजेच की स्कॉलरशिप व स्टायपेंड जो मिळतो या योजनेमध्ये तर त्याची प्रोसेस काय आहे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूया. तर सर्वात आधी आहे अर्ज कधीपासून सुरू होणार आहे, तर यासाठी अर्ज हे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस चार वाजतापासून म्हणजेच की आजपासून या अर्ज करण्याची तारीख ही सुरू होणार आहे. नंतर आपण पाहू की कोणत्या कॅटेगरीसाठी कोणती संस्था. तर सर्वात आधी आपण पाहू की जी आहे TRTI ही संस्था आहे ही एस टी कॅटेगरीसाठी वर्क करेल. नंतर जी आहे BARTI संस्था, BARTI संस्था ही एस सी कॅटेगरी या विद्यार्थ्यांसाठी काम करेल. नंतर जी आहे ती ARTI संस्था, ARTI संस्था एस सी कॅटेगरी म्हणजेच की ज्यामध्ये मातंग कॅटेगरी येते ते एस सी. नंतर येते MAHAJYOTI, MAHAJYOTI हे ओबीसी, व्हीजी, व्हीजेएनटी आणि एसबीसी या विद्यार्थ्यांसाठी काम करेल. नंतर की जे SARTHI आहे, सारथीमध्ये कुणबी मराठा आणि मराठा कुणबी मराठा या विद्यार्थ्यांसाठी वर्क करेल. तर असं आहे. नंतर आहे की इथे स्कॉलरशिप कशी मिळेल, तर स्कॉलरशिप व स्टायपेंड कसा मिळेल, तर याची एक प्रोसेस आहे ते आपण पाहूया. स्कॉलरशिप कशी मिळेल तर यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सर्वात आधी तर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरावा लागेल. नंतर तुमची सी ई टी होईल. सी ई टी म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट, यामध्ये तुमचं एक्झाम आणि रिझल्ट. नंतर तुम्हाला इन्स्टिट्यूटचं प्रेफरन्स द्यावं लागेल. नंतर त्यामध्ये तुम्हाला इन्स्टिट्यूट अलोकेट केले जातील. नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि नंतर तुमची कोचिंग व स्कॉलरशिप व स्टायपेंड तुम्हाला सुरू होईल. अशी ही प्रोसेस आहे स्कॉलरशिप मिळण्याबाबत. अशा ह्या संस्था आहेत. तर यामध्ये आपण पाहिलंच की अशी स्कॉलरशिप आणि आजपासूनच अर्ज सुरू होणार आहे. ही आहेत BARTI, ARTI आणि SARTHI महाज्योतीच्या स्कॉलरशिप.